9 एप्रिल 2024 शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातम्या. नगर. नंबर लागूनही 30,000 शेतकऱ्यांनी नाकारले शेततळ तळी. नगर जिल्ह्यातील गेल्या 2 वर्षातील स्थिती. पुणे. लोकसभा निवडणुकीसाठी 11,898 मतदान यंत्रे. जिल्हा यवतमाळ. जिनिंग प्रेसिंग जमीन विक्री प्रकरणी याचिका, संबंधितांना नोटीस बजावण्याचे निर्देश. नागपूर. कापूस उत्पादकता वाढवण्यासाठी पूरक तंत्रज्ञानाला पाठबळ. पंढरपूर. विठ्ठल रुक्मिणीचे यंदाच्या चैत्रवारीत फक्त मुखदर्शनच, प्रशासनाकडून तयारी सुरू. 19 रोजी चैत्री वारी. जिल्हा रत्नागिरी. गुहागरमधील सुपारीच्या दरात आयात मालामुळे घट, बागायतदारांना फटका. तालुक्यात यंदा भरघोस उत्पादन. पुणे. गोमाता चारा खा, पाणी पी आणि सुखी राहा उपक्रम. अकोला. अकोल्यात तुरीचे दर 12,000च्या पार. जनुकीय संपादन तंत्रज्ञान 23 पिकात वापरले जाणार. जिल्हा जळगाव. उष्णतेपासून बचावासाठी पिकांना क्रॉप कव्हर. पुणे. विदर्भ व मराठवाड्यात आज पाऊस व गारपिटीचा इशारा. मध्य महाराष्ट्रात वादळी पावसाचा अंदाज. जिल्हा कोल्हापूर. आजरा बाजारपेठेत काजू बीची आवक. पुणे. लँडस्केप डिझायनिंग बाबत ऑनलाईन करिअर अभ्यासक्रम. पुणे. गुढीपाडव्यानिमित्त वाढली विविध आंब्यांना मागणी. पुणे बाजार समितीत कोकणसह कर्नाटकातून आवक. जिल्हा पुणे. जुन्नर तालुक्यात 9 टँकरने पाणीपुरवठा. 18 गावांचे 16 प्रस्ताव मंजूर. सांगली. सर्वांनी एकत्रित ताकद दिली तर सांगलीचा विजय नक्की. संजय राऊत. सांगलीतील पत्रकार परिषदेत ग्वाही. निवाणे. कळवणजवळील डोंगरावर पेटला वणवा. इगतपुरी. उड्डाणपुलामुळे निचरा थांबणार.
पुणे राजगुरुनगर बँकेला 45 कोटींचा नफा. कोल्हापूर कृषी पदवीधरांनी जगाच्या पोशिंद्याचे सेवक व्हावे. इगतपुरी. इगतपुरीत पाणी पातळी खालावली, पिके सुकण्याच्या मार्गावर, पशुधनही धोक्यात. कोल्हापूर. कोल्हापुरात 4 महिन्यात 80 वनवे. मतदार जनजागृतीसाठी उद्या दिंडोरीत रॅली. अमरावती. अमरावती मतदारसंघात विक्रमी अर्ज दाखल. वाशिम आदिवासी महिला शेतकऱ्यांना गांडूळ खत निर्मितीचे प्रशिक्षण. पांडे. पांडे गावात टँकरने पाणी पुरवठा सुरू. करमाळा अवैध वाळू उपशावर कुगाव येथे कारवाई. परभणी उन्हाळी तृणधान्याची 1518 हेक्टरवर पेरणी. जालना 4 एकर ऊस काढावा लागला, 1 एकर जगवण्यासाठी धडपड. सोलापूर भीमा खोऱ्यातील 26 धरणांमध्ये 55 TMC पाणी.